C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ शहापूर रस्त्यालगत असणाऱ्या समर्थनगर परिसरातील अभिराज सायझिंग युनिट नंबर दोन मधील सायझिंग उद्योगाद्वारे उत्पादन प्रक्रियेमध्ये निर्माण होणारे केमिकलयुक्त सांडपाणी हे अनेक महिने झालं भागातील लोकवस्तीत सोडलं जात आहे. यामुळे येथील अनेक कुंभनलिका व विहिरीचं पाणी खराब झालंय. ग्रामपंचायतकडून बऱ्याच वेळा सायझिंग मालकास सूचना देऊन देखील त्यांच्याकडून सायझिंगचं पाणी प्रक्रिया करून बाहेर सोडलं जात नाही. यासाठी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील व भागातील ग्रामस्थ निलेश रेडकर, धुळगंडा पाटील, जगताप आदींनी मिळून आज ग्रामपंचायतीला लेखी निवेदन देण्यात आलं. मागील काही दिवसांपासून हे सांडपाणी सायझिंग मालकाकडून जवळील धरणाच्या ओढ्यात सोडण्याचा प्रयत्न सुरू असल्यानं ओढ्याच्या लगत वास्तव्यास असणारे ग्रामस्थ व शेतकरी यांनी देखील हे सायझिंगचं दूषित पाणी ओढ्यात सोडण्यास येऊ नये, अन्यथा आंदोलन करण्याच्या इशाऱ्याचं निवेदन ग्रामपंचायतीला शिवसेना शिंदेगट तारदाळ शहराध्यक्ष अमित खोत, विनायक देसाई, प्रगतशील शेतकरी मदन कारंडे, सुहास कोरे, बाबासो खोत आदींनी आज रोजी दिलं. ग्रामपंचायतीनं दोन्ही निवेदनामुळे अभिराज सायझिंग मालकाला सदरचं दूषित पाणी तात्काळ बंद करावं, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी नोटीस लागू केली आहे. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
नमस्कार. कर्नाटक सरकार आलमट्टी प्रशासनाकडून वेळोवेळी चुकीची माहिती देत असल्यामुळे आपल्या राज्याला त्या माहितीची व आकडेवारीची माहिती होत नव्हती. त्या कारणाने आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून तिथं पूर्ण वेळ शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त न नेमता शासकीय सेवेतील नेमावा म्हणून पाठपुरावा योग्य त्या स्तरावर करत होतो. जसं की पाटबंधारे विभागाकडे असेल, कलेक्टर साहेबांच्याकडे असेल, पालकमंत्र्यांच्याकडे असेल. या अनुषंगाने त्यांनी आमच्या मागणीची दखल घेऊन कर्नाटक डॅमवरती महाराष्ट्र सरकारचा सेवेतील कर्मचारी निवडला. त्यामुळे कर्नाटकातली पूर्ण माहिती मिळण्यास आता मदत होईल. दुसरं असं की हिप्परगी धरणाचे जे गेट आहेत ते गेट पूर्वी निम्म्यापेक्षा जास्त टाकले जायचे का तर त्यांना हेड मिळावा व त्यांच्या लिफ्ट इरिगेशन चांगल्या चालाव्यात ह्या उद्देशाने त्यांनी हिप्परगीचे गेट टाकले जात जायचे. पण त्यामुळं आपल्या भागात सातत्यानं व्हेलोसिटी कमी मिळत असल्यामुळं आपल्या भागात पूर यायला जबाबदार व्हायचं. तिथंही आपला अधिकारी नेमल्यामुळं आपल्याला त्यामुळं सखोल माहिती व योग्य वेळी बरोबर माहिती मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला महापूर नियंत्रणासाठी मदत होणार आहे. ही आंदोलनाच्या मागणीला हे यश आल्यामुळं नक्कीच या महापुरावरती एक उपाय शोधला जाणार आहे.
C Marathi, चर्चाही होणारच.